लाडक्या बहिणींना लवकरच एकवीसशे रुपये, एकनाथ शिंदेकडून योजनेबाबत सर्वात मोठी बातमी. ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा कमी आहे, अशा कुटुंबातील महिलांना आर्थिक मदत व्हावी या उद्देशानं राज्य सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. गेल्या वर्षी जुलै महिन्यापासून या योजनेला सुरुवात झाली. या योजनेअंतर्गत दर महिन्याला लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. आत्तापर्यंत एकूण नऊ हप्ते लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. मार्च महिन्याचा हप्ता देखील लाभार्थी महिलांना मिळाला आहे. दरम्यान या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर ताण वाढल्याची चर्चा सुरू आहे. राज्यात सुरू असलेल्या इतर योजनांचा पैसा हा लाडकी बहीण योजनेकडे वळल्याचा आरोप विरोधकांकडून होत आहे. त्यातच या योजनेच्या निकषात बसत नसलेल्या अनेक महिलांना सरकारने या योजनेतून वगळल्यामुळे या योजनेबाबत चर्चेला उधाण आलं आहे. मात्र ही योजना सुरूच राहणार असून पात्र लाभार्थी महिलांना मात्र लाभ राहील असं सरकारकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी जर राज्यात आमचं सरकार आलं तर आम्ही लाडकी बहीण या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या हप्त्यामध्ये वाढ करू, लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा महायुतीच्या नेत्याकडून देण्यात आली होती. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं. आता एकवीसशे रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. अर्थसंकल्पामध्ये या संदर्भात घोषणा होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र अजूनही याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आली नाही. त्यामुळे एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याकडे सर्व लाभार्थ्यांचं, महिलांचं लक्ष लागलं आहे. याबाबत आता मुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महत्त्वाची अपडेट दिली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळत आहेत. राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यावर एकवीसशे रुपये देऊ असं अजित पवार यांनी सांगितलं आहे. राज्याची अर्थव्यवस्था लवकरच सुधारेल, लवकरच आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ असं एकनाथ शिंदेंनी म्हटलं आहे.